2 जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस स्थापन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने 2 ते 7 जानेवारी दरम्यान रायझिंग डे हा सप्ताह अनेक शाळा कॉलेजमध्ये पोलिसांच्या वतीने आयोजित केला जातो. या सप्ताहात विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि स्वरक्षणाविषयक माहिती देऊन जनजागृती करण्याचा मानस असतो. या सप्ताहात शहर पोलीस दलातर्फे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. त्यात व्यापारी तसेच सराफ बांधव यांच्याशी चर्चा, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेणे, कॉलनी आणि वसाहतीत जाऊन नागरिकांशी चर्चा करणे, संपर्क साधणे, संवाद साधणे आदी उपक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर पोलीस दलाच्या वतीने सिन्नर बस स्थानक परिसरातील श्री दत्त मंदिर जवळ रायझिंग डे आयोजित केला होता. यावेळी PSI Sachin Lahamge, police हवालदार रवींद्र चिने, अंकुश दराडे, महामार्ग पोलीस दलाचे PSI Chavan, Pravin Gunjal यांसह आगार व्यवस्थापक हेमंत नेरकर, कार्यशाळा प्रमुख सौरव रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक भारत शेळके, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू, रिक्षा युनियन अध्यक्ष राजाभाऊ वरंदळ व त्यांचे सहकारी तसेच कामगार सेनेचे विभाग उपाध्यक्ष विलास केदार, विभागीय सचिन देवासांगळे, डेपो अध्यक्ष प्रकाश पळसकर, रिक्षा युनियनचे सर्व चालक, प्रवाशी, ST चालक आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना रायझिंग डे विषयी माहिती देण्यात आली. SC न्यूजसाठी यश धनगर.